राज्याच्या राजकारणामध्ये धक्कादायक होणारी बातमी सध्या समोर येते. मित्रांनो, केंद्रीय भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा हा राज्यात सर्वात मोठा धक्कादायक बदल मित्रांनो सर्वांना सध्या समोर दिसतोय. महाराष्ट्रामध्ये निवडणुका पार पडल्या आणि विधानसभा झाल्यानंतर महाराष्ट्रात भाजपला एकशे बत्तीस जागा आल्या, त्यासाठी याला कारणीभूत होते देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, मात्र देवेंद्र फडणवीस यांनाच आता सर्वात मोठा धक्का देत केंद्रीय भाजप नेत्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी महाराष्ट्रातील हा नवीन चेहराच केलाय समोर. मित्रांनो, महाराष्ट्रात फडणवीस यांना मोठा धक्का, नवीन चेहरा कोण, हा होतोय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. मित्रांनो, महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी दरवेळेस धक्कादायक मुख्यमंत्रीपदासाठी चेहरा अवलंबत असते. राजस्थान, मध्य प्रदेश यासह बिहार या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीने आपल्या निष्ठावान नेत्यांना बाजूला सारून आता वेगळ्याच नवीन चेहऱ्यांना संधी दिली गेली होती. महाराष्ट्रात देखील अशा प्रकारचा प्रयोग भारतीय जनता पार्टी अचानकपणे केंद्रस्थ नेतृत्व करू लागले आहे. याला जोड येते ती आर एस एसची. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने आता नवीन एक युक्ती आखली असून महाराष्ट्रात फडणवीस यांना बाजूला सारून केंद्रात घेऊन जाऊन आता महाराष्ट्रामध्ये विनोद तावडे हा महाराष्ट्राचा नवीन चेहरा पुढे होत असल्याचं सध्या जाहीर होतंय. त्यामुळे विनोद तावडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर होतात का याकडे सर्वांचं लक्ष आहे. महाराष्ट्रातील मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. यामुळे मराठा चेहऱ्यांना पसंती देण्यासाठी केंद्रीय नेतृत्व सध्या आग्रही असल्याची सध्या चर्चा आहे. यामुळे विनोद तावडे हे महाराष्ट्राचे अठरावे मुख्यमंत्री होतील का याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच मात्र विनोद तावडेंच्या देखील आता हालचाली मोठ्या स्वरूपात वाढल्या आहेत. त्यांची वेगवेगळी विधानं सध्या समोर येत असतानाच आठवले यांचं देखील विधान पुढे आलंय. यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडे हा ओबीसी चेहरा देखील मुख्यमंत्रीपदासाठी पुढे येऊ शकतो का किंवा चंद्रशेखर बावनकुळे हा देखील ओबीसी चेहरा राज्यात पुढे आणता येईल का यावर देखील चर्चा सुरू असतानाच मात्र राज्यात जरांगे पाटील यांचं आंदोलन पाहता विनोद तावडे हा मराठा चेहराच पुढे करायचं अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. त्यामुळे भाजपात आता पुढील चोवीस तासामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तावडे किंवा इतर असेल का? आपल्याला काय वाटतं की देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री होतील? आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.